जय श्रीराम, जय बजरंग. मित्रांनो, गावातली मजा ही वेगळीच असते. आमच्या घरी कार्यक्रम होता म्हणून आम्ही सगळेजण मंडपाची तयारी करत होतो. दुपारी तीन वाजता मंडपाची सुरुवात केलेलो आणि त्यात सगळ्यांनी खूप मेहनत घेतली. त्यात आणि चिल्ली पिल्ली मध्ये मध्ये नाचत होती आणि मंडपाचं काम संपायला जवळजवळ नऊ वाजले. त्यात आणि बबली नव्हती म्हणून सगळेजण जेवताना बबलीची आठवण काढत होते.
बबली म्हण गुड्डी.
बबली ठेव चल म्हटली.
बन बबली.
आ, बबली.
काकी बबली, काकी बन.
बबली.
बबली.
बबली, ए बबली.
गुवाड बबली. पप्पा बबली म्हणा, पप्पा बबली म्हणा, ओ बबली म्हणा, बबली बबली बबली.
बबली बबली
मग पप्पीबाईने शेवटचा आवाज दिला बबली म्हणून. मग आम्ही सगळ्यांनी जेवणाला बसलो आणि जेवणाची तर टेस्ट एक नंबर होती म्हणून पोट भरून गपागप गपागप खाल्लो. नंतर जेवलेलं जिरवायला तर पाहिजेच म्हणून झपूक झुपूक झपूक झुपूक नाचायला स्टार्ट केलो. आणि त्यात आमची गीता काकी वेगळ्याच फॉर्ममध्ये होती. एक हात वर करून पुणेरी मिसळ तडका मारत होती. हाय काय झपूक झुपूक झपूक झुपूक. नंतर तासभर खूप नाचून नाचून दमलो आणि गार झोपून टाकलो. मग सकाळी उठून लग्नाच्या मंडपाच्या तयारीला लागलो आणि दिवसभर काम करून दमलो. मग संध्याकाळी एकमेकांची ढील काढत बसलो.
जी मोठा तसा गु मोठा. जगू
जगू नाही, जगू नाही तात्या, जगू नाही, शिगू शिगू. शाळेतला नाव शिगूचा शिगू. खरं त्याचं नाव कसं होतं शिगू.
याचं फोन मध्ये घ्याय काढून.
गोगळ्यांचं शिगू.
धावता फोन बघताना धावता.
काय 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 घबराव. काय काय नको बघू ती आहे, ती अडी आहे.
काय बघू नको ती
ते काय बघू नको, काय बघूच ना, ते फोटोच बघतो जाऊन जाऊन. काय कर पुढे ते.
त्यांनी फोटो बघू नाही होत्या, मगाचे फोटो बघले त्यांनी. चारे बरे येऊ नाही होता फोटो.
तळमळता बायले नुसल्या बरं येऊ ना. तो आधी विचारतात तुला घरस लायले तरच माका नाही होतल्या तू
आणि उष्ट्या उष्ट्या झाडा होता रे.
लायला तरच माका
मी काकी त्या घरात त्या घरात नाही.
या पाषाण आधी उठला.
गुड्डी खया ही गुड्डी.
घे किती पावडर का किती दिसता मग किती. हा, विको विको नाही विको विको नाही विको नाही बघ वास येतो गुमगुम विको तो बघ.
त्याच्या ह्याका धर ना माझं मोहन धर.
काय घाई यांका रस लावची तुझे का नाव घालते
ए बा, तो दिवा काढून दे जरा, वाती घालून ठेवूया.
देव पाडला काय आता.
हा.
नाही, वाती तडे लावू.
थांब रे, किती आडे तुझ्या पुढे काय आता शंका
पाटला जरा काका पावास करून या घेऊन येऊ कापूस. माई धर, माई धर, वाती करायला लाव.
या घोडं काढ रे, तो घोडं काढ, दारातलं घोडं काढ. हे कोण गुड्डू तर बघ आपट.
कमी हायटीक राहिला तर ती आज ते ह्याच्या पडद्याच्या बाहेर गेला.
मला कोण
बघलंय मी, ऐकलंय, माका समजलं तरी बरं तो मोहन वायरीवर पडाक नाही, नाही तर वीस हजारात पटको होतो.
चप्पल आहे, चप्पल बघ. तात्या. अगे चप्पल पाडला ना, असा असा झाला चप्पल. मेन मेन सांग, मेन पॉइंट. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो.
मेन सांगते.
तडे बघून सांग, तडे बघ की कॅमेरामॅन बघ, तो बघ, वो देख रहे हैं. सांग आता. एवढे एवढे.
लाईट गेली.
नाचणार आम्ही ना, नाच करायचं ना.
खळा
नाच ए, नाचणार तुम्ही मग? नाचणार आहे मग?
तड्यातल्या खळात होय. मोहन येतलो.
ए, वायरीकडे नको.
रात्री हेंका सांभाळून गेलो, गाडी फेरी गेलो, तेंका हाडलं त्याच्याच कानपणे वाड्याकडून.
ए, पाहुण्याने पाहुणे वार आजचे.
दिलो आणि बाळा.
हे आमचा उद्योग कपडा पुढच्या. ओके ओके घेऊन सकाळी येतात.
तिकडच्या घरी इकडे बघ, काजल वहिनीला बोलून आण. पाठीमागची ती तड्याची नको, तड्याची गेली मायरा.
मायरा आणि येऊची नाही तिने तर मुशीसून
हो.
ती जातच नाही.
सासू सासू बिहारी थोरली.
रेश्मा आवाज दे.
सून काय बिहारी?
काजल वहिनीला, काजल अमरबाईच्या, अमरबाईच्या बायकोला.
घ्या की अशी बस ऑर्डर दी ना, समाज ना कॅमेरा अशी बस ना.
काजल रोशनाक सांगल्या, रेश्मा आवाज दे, जोशनाक सांगल्या.
ती अशी बस की मास्तरांसारखी अडे बस.
गुड्डू, याचा रबर कुठे आहे?
हा, रबर मागता.
बारक्या गावात दे.
ए, विचारल्यापेक्षा उत्तर द्या फक्त, पुढे बोला नको, चावडगिरी करू नको. बघ, चावड बोललो.
चव्हाण गल्ली.
चव्हाण म्हण, चव्हाण आहे नाईक गल्ली.
त्यांचं काय फोन ठेवणं नाही किसत होता.
तो बाहेर जाता का ना, वास बघता तो आता, भास भास.
उद्या दिसला नाही, उद्या दिसला नाही. चला.
गप बसा रे.
चला जाऊ जाऊ. अरे धाडा माझ्या.
अरे भट तीन वाजले,
पिळूनच इलय बाहेर.
लोक जायली जायली लोक जायली गाड्या भरायला.
चला चला बेगीन चला.
ते छान तरी आपण तिकडे घेऊया.
आमच्या घरात घेऊ पण आता चला.
उद्या काजरीला की बरोबर आवाज बंद जातलो.
आणि फट्टर एक मोठी मोठी फट्टर आहे, मोठी फट्टर.
नाही नाही जात. त्यांची मा
ए गुड्डू, रस लावला ना की तो आंघोळ करून आला की लगेच kelvan द्यायचं त्याला.
kelvan द्यायचंय. हा, तुम्ही तयारी करा केळवणाची.
लगेच नाही, मग नाणी येतात वरांदी, नाणी येतात ती वरात,
तिथे जाऊ आतमध्ये.
नाही,
आत कुठे?
इथे करूया.
नाणी येतात वरांदी.
नाही नाही येतच या. लगेचच देऊ जाय नाळ्यांची.
बालदी उलटी कर आणि तसंच ठेव त्याच्यात.
कोणतं खुळा असं का शाना असं काय पाठ हडे कसं घातलंय, पाठ चल होय.
ए ए,
नालो की बालदी उलटी करून त्याच्यावर चालते.
कर ये.
दादा जेव आणि बाहेर ये.
कर ना कधी माग तुळशी पाठ करून बसतलो.
साबण डू kelvan साबण तसा नाही,
साबण लावतोच नाही
रांगोळी आणि इकडे चल.
साबण थोडा जाय साबण लागा.
कोणी विचारलं तर सांगतले दिवस ऐकतले माझ्यावर.
नवऱ्याची गाठ तुटली, थांबा सात गाठी कडे घालतात.
ए काकीने पाठ खडे दिले बसतो ना घरी.
काय येता?
ती आजच दिली ती हळद हळदी दिली, आजच दिली हळदी.
ताई गोया.
अरे हळद लावून दिली. चला तुका नाही त्याका लावची.
माका वाय ठेच या.
हा,
हळद घेऊन येते कुमोड्याचो
हळकून हळकून हा.
माई
माईक
आईला रेशमा
ये ये वहिनी, चला दे.
रेशमाईच्या पाटाभितर रांगोळी घाल. आपण ह्यांनी पाठ कडे ठेवल्या खुळ्या.
कुणी एक घे कळस कळस होतो.
त्याका पाहतो.
नाव ना नाव ना हा? कोंबड्या काय घालतो? कोंबड्या पाचकडे घालतो वाटता, गाडे घालतो गाडे कोंबड्या गाडे घालतो कोंबड्या.
ते घडे घालतात तडे बसायचं, कोंबड्या घडे घालतात तडे बसायचं.
चौकळीतच गेलाय मा सांगतात.
चांगलं आहे की तुमका चौकशी, तुमका पर्यायच नाही.
होय पर्याय नाही.
हा? कोंबड्याक माझा जातो ना कोंबड्या नाही
शोधलाय सुनीलला त्यानं, सुनीलला त्याने पर्याय शोधलाय.
तेच चढाव आमका चढायचे नाही.
कांटा नको आमका.
सुनीलला त्याने पर्याय शोधलाय.
ए जा की तयारी करता संजू, तुका तुका रस तुका येतलो सुंदर ना.
तयार कर तुझा टावेल टावेल लावून बाहेर ये.
ए सुंदर ना तुका येतलो रस तयारी कर जा.
वरती आहे.
बनेना रे बनेना जा हाफ पॅन्ट घालून. हा बनेना रे होय रे.
ए नको, ते काय सांगत होते. टावेलच येऊ काय हाफ पॅन्ट काय.
अंडर अंडर ये असं केस बनणार रे. ए टेंगे टेंगे
अडी अडी अडी
ए असं करी टेंगे टेंगे.
तुझ्या बॉन्ड तुझ्या बॉन्ड करत लावले. बॉन्ड करत लावले. सुपर चमका दे, सुपर चमका दे.
हेळू
मग ती काय गळ्यात घालता.
दस का दस का दस का तारी वाला तारी लागते तिची नीले दहा मिनिटात.
ए झेडो खड्या.
धेडो कोण आतो आणि मोठा
देडा त्याच्या भावाशी काय बोलव काय देडे इथं कोण नाही, सगळे भाऊ.
नाही पण धेडो कोण असतो आणि वादा तुझा.
काय बोलला को खड्या? जा बोल.
हा हा पप्या.
जा गे. बबली पाऊला बोला.
नसलं तर नसलं तर यांका मारू. ते ढिल्लं कर ना, स्टँड ढिल्लं कर ना जरा, फिरवते.
सगळेजण भावाच्या केळवणीची तयारी करत होते. मस्त मस्त स्वीट्स आणलेले आणि आम्ही इथं साईडला बसून आम्हाला गावतंय का नाही म्हणून आमच्या तोंडाची लाळ गळत बसलेलो, वा एकदा भेटतंय म्हणून.
सुनील इथे, सुनील इथे, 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 इथे. सुनील इथे, सुनील इथे, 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 जा, इथे जा. इथे ना.
सोळा वर्षाची पोरी ती बाई नवरी झाली, आल्यावरा मोठ्या घरात तिला देऊ केली.
असं वरत. नाही, असं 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 असं. अरे सवय लावायची म्हणजे हलत नाही, हे वर जाते म्हणतात. कार वर जाते. म्हणून म्हणून ठरलेले. ते दिवा बदलावर होतंय ना बरोबर.
फोकस राजेश ना गाडी येते बघ.
मी आहे ना अजून.
पावडर लायला.
ए, ते फोटो काढता, व्हिडिओ काढता, काय करणार?
हो, भेटणार तुला. तीन की दोन तुमचे आहेत.
तू त्यांची काय
किती तो म्हणतो किती? काय होतं तुम्ही तो ठेया अरे वकले देऊ गयो अरे वकले देऊ गयो अर्धो अर्धो ठेया वकले देऊ गयो उत्तर तो गाठ सुटात गाठ सुटात कावळा वगैरे म्हणता कावळा वगैरे भरड जात कावळा भरड जात कावळा वगैरे शूटिंग करशात.
कडे.
ब्राईटनेस वाढवतो, पॉज करू पॉज करू. येता नाही येता नाही सगळं बरोबर हा. आता बंद करूया. हा, बंद करूया. आम्ही ऑर्डर नाही, स्पीकर नाही पण आम्ही ऑर्डर घेतलो. स्पीकर लावली बंद करायची. चालू करा, बंद करा म्हणतात. पाणी बंद करा. ए या किती माझ्या पाणीपुरीचा त्या काय ऐकले. ए किती गेले रे? ए ए ए ए किती गेले रे? ए किती गेलाय? ए तात्या बरोबर.
नीट कर, नीट कर. दांडका घेऊन ये. बरं, तुझं बंद कर. बबलीचं तोंड बंद कर. इकडे नाही रे, म्यूट आहे रे. हा? हे घेऊन टाक, घेऊन टाक, हे घेऊन टाक. कॅच टाक, कॅच टाक.
आबा जमता का जमता का गाडी बीड सुटा.
हळदी काठ सुटात.
पाणी दिले पाणी.
हळदी काठ सुटात.
आबाचे पाणी जरा ठेवा आबा.
पप्प्या आणि इकडे.
होळी होळी होळीकडे.
त्याने काय आणलं बघ. ओ my God.
या कार्यक्रमात खूप मज्जा मस्करी करत करत हा कार्यक्रम पार पाडला. सगळे आपापल्या घरी निघून गेले. मग आम्ही सगळी फॅमिली एकत्र बसून पोट भरून जेवण केलो आणि मग उरलेली सगळी कामं संपवून मस्त गार झोपून टाकलो.